राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ओ जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. तुम्हाला सांगतो, जगून घ्या बा, हा जीवन जवळून जगा. आणि आता काय नाही, आता हे इतकं सावध ठेवायचं, विश्वास कोणावर टाकायचा नाही, हा कोणाच नाही. आता अशी परिस्थिती तयार झाली. जी स्पर्धा चालू आहे, आठवड्याला एवढे ठोकले नवरे, आठवड्याला तेवढे ठोकले नवरे, ह्याच्यामध्ये आणखी एक भर पडती आणि ती तुम्हाला सांगायची स्टोरी सांगायचं कारण म्हणजे याच्यात आपल्या महाराष्ट्राचा सुद्धा एक अवलादीचा सहभाग आहे आणि अवलाद साधीसुद्धा नाही, पोलीसची वर्दी घातलेली आहे. बघू आपण काय विषय तुम्हाला थोडं इसकाटून सांगतो, इसकाटून सांगितलं की तुम्हाला ते कळणारच. महिलांना अधिकार दिलं कायद्यानी, सरकारनी, शासनाने महिलांना अधिकार दिलं, पण अधिकाराला नियम बनवले नाहीत, ही सगळ्यात मोठी चूक आहे तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यात थोडं अखिल भारतीय संपत जाणाऱ्या पुरुष वर्गाकडून मला स्वतःची माझी अशी मागणी आहे, पुरुष चुकीचा असन, सासुरास करत असन तर त्याला फाशी द्या बुवा, त्याचं आमचं काय म्हणणं नाही. त्यांचा आम्ही नाही म्हणत आम्ही लई शाजूक बॉडीची आहेत, चार नालायक असत्या तर त्या हगावण्यासारखी, तसं नाही. पण जे खरंच चांगलं आहे, ज्याला स्वतःसाठी जगायचे, स्वतःच्या बायकोसाठी जगायचे, पोरासाठी जगायचे, त्याचा जर कार्यक्रम बायकोन राबा तर त्याला कोणी वाली बा. म्हणून सांगतो की महिलांना जे अधिकार दिले त्या अधिकारांना काही नियम बनवायची आवश्यकता आहे. हा घटना हरियाणा फार चर्चेत विषय हा 2 दिवस झालं. हरियाणामधलं रोहतक आणि रोहतकमध्ये घडलेली घटना ही अत्यंत वाईट आणि भयानक अशा परिस्थिती. शेतकरी गरीब नाही, हा त्याला त्याची टोटल जी जमीन आहे त्याचं नाव आहे मगन, आणि ह्याला टोटल जमीन सांगतो तुम्हाला 17 कोटी रुपयाची जी किंमत आहे तेवढी जमीन आहे त्याला. 4-5 लाखाचं तर नुसता गव्हाच उत्पन्न. आता पंजाब म्हणजे बाग बदलला की पिकं बदलतात, त्या भागात गहू एक नंबर, लय लय 25-25 30-30 क्विंटल इकडे जडतो गहू तिथं. असं 5-6 लाखाचा नुसता गहू व्हायचा. चांगला शेतकरी, सदन शेतकरी, मस्त शेतकरी. पण म्हणतात ना एकदा पायाकून आल्यावर कशी येते माणसाची, आणि ही येऊ नाही. हा सकाळी एका पोराचा फोन आला तर मला पटलं त्याच. हा म्हणला PSI ची बायको मूल होत नाही म्हणून म्हणते ये घरात. म्हणलं अजिबात जाऊ नको, तुझी तर म्हणलं बॉडीसुद्धा गावायची नाही. हां PMच होणार परफेक्ट म्हणणार, तू अजिबात नादाला लागूच नको. म्हणा तू काय करतोय? म्हणलं मी ह्याला जातोय अकॅडमी, म्हणजे अकॅडमीला जाणार आहे आणि एका मार्कावरून गेलतो, मी त्याला पोलीस व्हायची की तू काही हो पण थांबूच नको म्हणलं घरी जा अकॅडमीला निघून मातीत जाऊ तिकडं. हा मग असा विषय. हा जो मगन आहे एवढी प्रॉपर्टी, चांगला शेतकरी, सधन शेतकरी, ह्याची फेसबुकवर ओळख मैत्री झाली एका मुलीशी आणि मुलगीचं नाव दिव्या. दिव्या म्हणजे अत्यंत कसलेलं 100 नंबरी सोनं. दिव्या म्हणजे सकाळी उठून डोक्यावर पदर घेऊन तुळशीला पाणी घालून सूर्याला अर्ध घालून त्याला नमस्कार करणारी दिव्या. असं मी तिला म्हणणं, असं तुम्हाला वाटलं असेल तर तुम्हाला चुकीचं वाटलं. प्युअर फाकाळलेली नीच अवलाद ही दिव्या. नीच वृत्ती, वृत्ती नीच असली ना की ते त्यांना काही आदर द्यायची गरज नाही. आदर कोणाला द्यायचं? सुवासनीला. आदर कोणाला द्यायचा? ह्या आपल्या असे 98% बहिणी असे आहेत, एक नंबर प्रपंच करून दाखवतात, पण 2% बिघडल्या. त्यातली ही कहाणी ही दिव्याची. संस्कार थोडे चुकीचे असतात, त्याच्यामुळं चंचल मन, हां चंचल मन आणि स्वप्न अशी तिची. इथून खरी स्वप्न पण सुरुवात होते बरं का. कुणाला काय बनायला आवडतं, कुणाला काय बनावं आवडतं, हिच्या डोक्यात मेंटॅलिटी कशी चालायची बघा. एन्जॉय the life, हे जीवन परत नाही, ही जवानी परत नाही. आपण एखाद्या पुरुषाला काय देऊ शकतो? तो आपल्यावर गोरं गोमटं थोडंसं असं मांसाने मांद्याने लडबडलेलं शरीर आहे. हां, आणि पुरुष जात बळी पडतेच ह्याला, त्याचा वापर करून जगा शिकलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आपलं अकाउंट भरलं पाहिजे. असं आहे छंद, नाच गाणं डान्स म्युझिक. आता त्या हरियाणा पंजाबमध्ये म्युझिकला जास्त वॉन्टेड, तिथं करोडोची इंडस्ट्री त्यांची, काही कोटीची, आपल्याकडसारखं नाही. तिने कला क्षेत्र निवडलं, त्याच्या माध्यमातून डान्स शिकली. डान्सला त्याच्या माध्यमातून ती बार डान्सर होती. मोठ्या मोठ्या हायफाय डान्समध्ये जाऊन पुरुषाला बोलवायचं गुलवायचं आणि त्याच्याकडून अशा नोटा घ्यायच्या. त्याच्यातूनच एक पटावला. पण तिचं टार्गेट एकच, पैशावाला, पैसाच मेन, बाकी काही नाही. हा, तिच्या डोक्यात 2020ला लग्न केलं, कोरोना पिरियड संपून गेलं तर तिने लग्न केलं. लग्न केल्यानंतर जो पंटर पकडा तो अर्थात पैशावाला असणार. पण ती 2-3 वर्षात त्याचा कटळा आला. आणि म्हणली इथं काय मजा नाही, ही थोडा थोडा वेगळा टायमिंगचा पाहिजे, थोडं वेगळं पाहिजे. ही काय लय टायमिंग कमी नाही किंवा काही काही एकच कवर बोकांडी घ्यायचा, काय तिला वाटलं तिची तिला माहिती. त्याला तिने कायदेशीर घटस्फोट घेतला, पण घटस्फोट घेताना 7 लाख रुपये घेतले त्या पैसा. ते जाऊन ती बरं झालं सुटलं, म्हणजे याला 7 लाख गेलं, त्याचा केस गेली समजून टाका. आपण काय काय केस नाही का काढून टाकून तो तशी गेली म्हणला, मग जगलं तरी ते कमीत कमी 7 लाख आपण जाऊन द्या गाडी. मग ही झाली मोकळी. त्या पहिल्या पुरुषापासून पतीपासून एक मुलगाही होता, तो मुलगा दिला आईबापाकडं, झाली मोकळी परत. मग ती रंगीबेरंगी गप ती हे गप बसून देत नाही ना.
म्हणले काहीतरी सेकंड पर्याय पाहिजेच. फेसबुकच्या माध्यमातून मैत्री केली आणि तिला गावला कोण? हा मगन, ज्याची आज स्टोरी तुम्हाला सांगायची. मगन गावला. तुमच्या अनेकांच्या आयुष्यात तुमच्या तर काय बिगर लग्नाची आहेत, काय लग्नाची आहेत, बिगर लग्नाची ज्यांचे सांगतो तर फेसबुकवर ते फोटो बिटो एकदम क्लीनअप केलेला आणि हे ते ही वेगळी जग आहे बरं का, याच्यावर जाऊ नका. ती किती काळी असेल सांगता येत नाही, तिथं लय फिल्टर लावलं तसं तसं माणूस गोरा होतोय, पार असं फॉरेनसारखं होऊन जाते, पार आपलं जर्मनसारखं, रशियासारखं, रशियन होऊन जाते. हा, तसं त्याच्यावर जाऊ नका. कुठल्या ट्रॅपमध्ये तुम्ही अडका तुम्हाला कळणार नाही. माझं येड्याचं ऐका, तुम्ही अडकणारच नाही कधी. ह्या नकली जगावर जास्त विश्वास ठेवू नका. फेसबुकच्या माध्यमातून ह्या मगननी त्याला फ्रेंड रिक्वेस्ट, त्याची रिक्वेस्ट, हाय हॅलो, जेवली का, खाल्ली का, हागली का, हे सुरुवातीचे बेस असतात पहिली पायरी. नंतर मला असाच फोन केला, वेळ आहे का रे बोलायला, मला करमत नाही म्हणून फोन केला, दुनियादारी. पुढची स्टेप आली. तिसरी स्टेप असते, तुझं बोलणं फार आवडतं, तुझं अमकं आवडतं. ही बाई पुरुषाला म्हणायची किंवा पुरुष बाईला कोणी कोणाला म्हणून ते काय फरक पडत नाही. या सगळ्या काय म्हणतात कॉन्व्हर्सेशन, मला सुद्धा इंग्रजी येतं. या कॉन्व्हर्सेशनमधून, वार्तालापमधून, बातचीतमधून, डायलॉगमधून एक माणूस दुसरा माणूस एकमेकाशी गुंतत जातो भावनिकदृष्ट्या. याला म्हणतात ह्युमन सायकोलॉजी. ह्याला ध्यान होणारच. त्याला दिवसभर आता काम होतं, आज काय वेळ मिळाला नाही, पण तिचा फोन आला नाही दिव्याचा, हा करणार फोन, ती बोलणार तिकडून. अशी गुंतवणूक झाली. ती म्हणली काय करतो रे, नोकरी कुठं करतो, म्हणजे जगण्यासाठी काहीतरी केलं नाही, मला थोडा मी वेगळा विचार करतो तुझ्या बाबतीत नाही का, असं तसं. हे सावरून बसलं, लग्न नाही झालं, मला माझ्या बाबतीत वेगळा विचार म्हणजे एखाद्या वेळेस पटली का काय आपल्याला, आपलं लग्न बिन होते का काय म्हणला नाही, पण तू करतो काय जगण्यासाठी वगैरे. मला जगायसाठी करायची गरज नाही. पूर्वी वडील महिंद्राने फिरायचे, मी थार वापरतो, काय गरज आहे, एवढी एवढी प्रॉपर्टी आहे, काहीतरीच काय एवढी कुठं प्रॉपर्टी कोणाला असते का, तुला काय करायचे, दे बरं म्हणले नंबर, सांग बरं गावाचं नाव, गावाचा नंबर दिला, हे दिलं. पोरगी किती जग किती हुशार गेले बघा, त्याच्या गट नंबर सातबाऱ्याचा, त्याचं गावचं नाव दिल्याबरोबर त्यांनी गुगलला जाऊन सर्च करून त्या नावाची ते प्रॉपर्टी आहे का चेक केली. त्याच्या वडिलांच्या नावाने निम्मी, याच्या नावाने निम्मी, आता थोडा फुडून फुडून जमिनी असतात. 17 कोटीचं व्हॅल्युशन, एवढी जमीन. बकरा गावला. आता प्रेम अजून वाढवायला पाहिजे. Come on kill me, oh yeah come on. आता हे कशासाठी प्रयत्न, ते इस्टेटसाठी, जमिनीसाठी, पैशासाठी. लग्न करायची फार इच्छा आहे मला, तू आवडतोस, पण तू बघ तुझ्या ह्यानी मला एक संधी दे तुझ्याबरोबर प्रपंच करण्याची, तुला काही होऊन देणार नाही, काही होऊन देणार नाही. तुझं म्हणजे म्हणजे अगदी फार तू चंद्र तारे वगैरे तोडून माझ्यासाठी नाही आणले तरी चालन, पण मी तुझी दासी बनवून राहीन, तुझं असं करीन. तू मला सांगतो, लग्नाच्या आधी स्त्री जशी असते तशी लग्नानंतर कधीच नसते. हा, दोन चार पोरं झाल्यावर तर ती आंघोळीला पाणीसुद्धा देत नाही. बेकार काम बोलणं बरं झालं. का का मित्रांच्या बाजूने आला बरं रविवारचा थोडीफार, मग तर टंगडंसुद्धा फेकून देते. लय प्रकार तुम्हाला तो अवघड.
मग आता ह्या घटनेमध्ये हे बाळलं आणि जिथं ते फसला विषय संपला त्याचा, ध्यानात ठेवा. एक चांगला कर्तव्यदक्ष फक्त डोक्यात कमी असल्यामुळं माणूस कुणाशी सिलेक्ट कर, कुणाशी आयुष्य तुम्ही एका लग्नाची बायको आहे, लग्नाची पोरगी आहे ती, लग्नासाठी तुम्ही सिलेक्ट कोणाला करता, इथं फसला ना की आयुष्याचं वाटलं झालं तुमच्या, ध्यानात ठेवा. सावध राहा, सतर्क राहा. त्यांनी म्हणत चालतं, ओके, I am ready. तसं पण पुरुष थोडं कॉम्प्रोमाइज करून घेतात, ती आपटते ना, मस्त आहे ना, दिसायला देखणी आहे ना, आणि घरचे आहेत ना सगळे चांगले आहे ना, ते आप माझे प्रेम करते, हे मला महत्त्वाचं आहे. थोडा हृदयविकाराचा अटॅक फक्त पुरुषांना जास्त होतो, त्याला तेच कारण आहे, हृदय पुरुषाला असतं, स्त्रीला अटॅक कमी येतात. झालं बाबा लग्न बिग्न झालं, सगळं झालं, एक मुलगा झाला. शक्यतो बऱ्याच वेळा चाल मुलगा झाल्याशिवाय होत नाही, पण या घटनेमध्ये मुलगा झाला. नंतर नाग आहे ना, नाग नागिन, ते असे कसं असं मुंडकं नुसतं असं असतं, आणि नंतर काही कालावधीनंतर आज जे असतं दडलेलं हृदयात ते काही कुणाला दिसत नाही. ते ड्रममध्ये घातलेल्या बाया बघा नवरा मार स्पर्धेमधल्या, अनेक उदाहरणं घ्या तुम्ही. नंतर अशी फडी अशी इकडून इकडून फुगवतं लगेच, ठिस पहिलं ठिस तिने केलं, इथं काय मजा नाही म्हणले. तर तिने एक जॉब पकडला, म्हणले मी मॅनेजर आहे हॉटेलमध्ये मोठ्या 3 स्टार 5 स्टारमध्ये, मला माझ्या कामानिमित्त जावं लागतं म्हणली. आता ती राहायला रोहतकला होते, दिल्लीजवळ, जायचे कुठं कुठं, मुंबई आर्थिक राजधानी, जिथं माल आहे तिथंच, म्हणजे मध्ये तिथं मासे असतात, जसं जिथं माल आहे तिथं बरेच अनैतिक संबंध धंदे चालतात. सुरत, अहमदाबाद, छत्रपती संभाजीनगर आपले चालतं. या ठिकाणी जायचे 15-15 दिवस कामानिमित्त बाई तिकडंच. मला हाय बा कामाचा बा, बरं पैसे बी द्यायचे, त्याला काय माहिती हे मरणाचं ठुमकं मारू मारू कमावती म्हणून. आणि एखादी गिराईक बायच्या जर ती काही प्रॉस्टिट्यूट नव्हती, धंदा नव्हती करत, पण पैसेवाले होती तिचा डोळा असायचा. असंच एक अवलाद पोलीस नावाची खाकी वर्दी तिच्यावर चढलेली होती. छत्रपती संभाजीनगरमधला कॉन्स्टेबल आहे आणि त्याचं नाव दीपक. ह्या दीपकच्या विरुद्ध सुद्धा FIR दाखल झाली. पहिली गोष्ट वर्दी तर गेलीच, पण विषय असा की ही दीपकला त्यांनी कोपशात घेतला बा. म्हणजे जे रिच किंवा हाय लेवलची जी लोकं असतात ह्यांची एक सांगड असते, तुम्हाला सांगतो. 2 नंबरवाले असून द्या काय, म्हणजे 2 नंबरवाले पोलीस यंत्रणा, पॉलिटिकल ही अशी थोडंसं एकमेकाचे असे नातेवाईक असतात, म्हणजे असा असा विषय असतो. ती काळाची गरज असते, तिथे 2 नंबर धंद्याची गरज असते आणि बऱ्याच वेळा ती पगाराव्यतिरिक्त कमावण्याची गरज असते, म्हणून ती ती गरजा उत्पन्न होतात ना, यांचं साठवलोट चांगल्या प्रकारे जमतं. हा, रानातला शेतकऱ्यांनी जर कोथिंबीर, आता आत कोथिंबीरचं पाटवाटोळ झालेली, हां, रुपयाला पिंडी बी जायना, त्यांनी जर ती आणली 100 पेंड्या 200 पेंड्या आणल्या काढून बाजार ते काय मानला तर बाजार पावतीला म्हणतो 50 रुपये पावती आहे बा. तो म्हणतो अरे माझी कोथिंबीरच 100 गड्डे आहे, ती 5 रुपयाने बा किती रुपये होणार, 500 रुपये होणार, त्यात 50 दिले मला प्रॉब्लेम होणार नाही ना, ते येईलच नाही, ती पावती दे आधी. हे शेतकऱ्याचं जे नाही तिथं शेतकऱ्याला कोणाला फसवायला चान्स नाही. फार फार लय टाकलं ते बा लाईट घेईन बा, लाईट बिल भरायचं नाही ह्याच्यापेक्षा. आता बी ती एक मंत्री अवलाद, म्हणजे असं एक मंत्री की ज्याच्यावर सगळ्यात जास्त केसेस आहे, ते तुम्ही बघा कोण कोण असेल ते 280मध्ये आत्ता त्यांनी सांगितलं ती बिलं भरत नाही ना, एक काम करा त्यांच्या डिप्याखाली उतरा, 50% बिल भरून घ्या आणि मग डिप्यावर चढवा. शेरडं करडं गेली, बायांच्या गळ्यात डाग गाण ठेवलं, ही रियालिटी ही जग आहे. हां, ते अवलाद किती कोट्यानी कमवा त्याची काय घेणं देणं नाही, पण ही अवलाद आपली नाही. मला तुम्हाला सांगतो, एखाद्या अत्याचार करणारा आरोपी यांचे फोटो ज्यावेळेस मी बघतो ना, म्हणजे आपल्याला कुणी पासून एक आतून तिरस्काराची भावना त्याच्याबद्दल तयार होते. त्यांचा सातवा हागावण्या फेगावण्या झाली ही लोकं तिरस्कार किंवा असं मारतात किंवा कुठल्या आरोपी असते नाही का घटनेत तिरस्कार होतो ना, त्याच्यापेक्षा दुप्पट तिरस्कार मला ह्या बगळ्यांच्या विषयी. तुम्हाला आयुष्यपत खरं सांगतो, लबाडा एक शब्द बोलणार नाही. हे मंत्री संत्री यांनी किती कसं खाल्ले आणि काय सगळी यंत्रणा यांची मिठी धरून काय सांगू तुम्हाला. यांचं मायाबरोबर कोणी नाव माया काय काय सब करवत्यात, हा ह्यो आमचा आमचा मतदार आम्ही इथे राहतो बघा, आणि आमचा आमचा आमदार आमचा, कायला आमदाराचं नाव घेतो रे तू, तुला किंमत आहे आमदाराला नाही, तू तुझं बोल ना, का जातो का ते टायर चाटाय त्या आमदाराच, अशी लोक जाऊन द्या बरोबर. ही जे दीपक नावाचा कॉन्स्टेबल आहे छत्रपती संभाजीनगरमधला, याचं तिचं गोटमॅट जमलं, हॉटेलमध्ये जमलं असं नाचता नाचता, बरं साधं सुद्धा नाही जमलं. काही जण बोलतात पोलीस में हो वर्दी बिर्दी झाकी फॅकी हिंदी मारतात, तिथं काय यायला म्हणलं हाय गड्या यांनी टेबलं बिबलं पाकिटं बिकटं बराच कार्यक्रम केला असन, याला उबडून घेऊ थोडं काय हरकत आहे. याच्याबरोबर 8-8, 10-10 दिवस ती राहायची लॉजमध्ये, अर्थात खर्च अख्खा या पोलीस कॉन्स्टेबलचा, तिला काय खर्च करायचं कारण नाही, खर्चासाठी येडी आहे का ती, मग इज्जत नाही होती ना. किती कचून दारू बिअर प्यायची ही जी दिव्य आहे ती. नवरा विचार आपला करतोय शेती तिकडं सगळं करून घेतो, म्हणजे मोठा बागायतदार. मग तिने फणी अशी काढली की याला म्हणली नवऱ्याला मला 5 लाख रुपये पाहिजेत. म्हणला ती व्हॉट्सअपला स्टेटस बिटस टाकी ती, तू काय बानगडी, तू कुठे फिरती काय करती. कारण ते दीपक कॉन्स्टेबल होता का तो असा मोबाईल धरला, त्याचा झोवडा बी दिसतोय आणि पाठीमागं ते हॉटेलमध्ये डान्स करते, हे सगळे व्हायरल झाले सगळीकडं. त्यांनी बघितलं हे काय प्रकार आहे, ते टेन्शनमध्ये आलं. म्हणली त्याला माझ्या ठोकेकरला, दीपक ठोकेकर, त्या ठोकेकरला पदोन्नती मिळणार आहे महाराष्ट्रात. बुवा मी ऐकून होतो आतल्या आत अशी चर्चा होती की ते काय असं उघडपणे बोलत नाही कोण, आतलं जे सांगतो आता.
प्रत्येक पोलीस स्टेशनला, काही पोलीस स्टेशनला कमाई लय असते, वर कमी तिथे सुद्धा त्याचे हे असतात, वर तेवढे पैसे द्यायचं 20 लाख 30 लाख 40 लाख आणि तिथं बदली करून घ्यायची, असं पूर्वी व्हायचं. आता काय माहिती नाही बाबा, जुन्या काळातलं सांगतो तुम्हाला. पोस्टिंग वाढवायला कॉन्स्टेबलपासून हेड कॉन्स्टेबल किंवा <clears throat> PI जरी व्हायचं असेल तरी काही लाख कोण घेते काय घेते एखाद्याने खरं छत्रपतींच्या ह्याच्यात. आणि मी बोलायचं ताकद ठेवतो हे जे लक्षात घ्या. ही पुणे हे बघा, ही जी माती आहे ना, ही पुणे जिल्हा आहे. तुकाराम महाराज इथं जन्म घेतला आहे, छत्रपती शिवाजी महाराज इथं जन्म घेतला आहे आणि ज्ञानेश्वर महाराज इथं जन्म घेतला. ह्या पुण्यभूमीतून बोलतोय. हा, पण कलियुग आहे. एखाद्या गोरगरिबाला जाऊन एसटीत कधी बसला तर हळूच राहायचं. होय रे, पुणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा गुंड कोण, पैसे कोणा कोण सगळ्यात श्रीमंत कोण, ती एखाद्या वेळेस चुकून एखाद्या राजकारणाचंच नाव घेईन, अशी वस्तुस्थिती. जाऊन द्या मरू त्या. ह्या कॉन्स्टेबलला 5 लाख रुपये देण्यासाठी नवऱ्याला मागणी केली, त्यांनी घरातलं सगळं गहू विकून टाकलं, 5 लाख रुपये हिला दिलं. त्याच्यावरून तिचं बागलं नाही. म्हणजे मुंबईला राहायला जायचं, मुंबईत घर घ्यायचं, मुंबईमध्ये काय सुखाचे नाही. तिच्या तुझ्या नावाची जमीन ती विक आणि तिकडे ये. म्हणलं ही मग वाजणार ना दोघाचं. वडिलांचीच बापदाची जमीन विकू शकत नाही मी, ज्या अर्थी मी एक गुंठा कमवू शकत नाही ना, विकायचा अधिकार काय मला आई ही ह्या जगात जमीन आहे ना, ज्याच्याकडे वावर आहे त्याचीच पावर आहे. ज्याच्या दिवशी वावर जाईन ना, पितळी मायाकून घेऊन जा जर्मलची डायरेक्ट त्याच्याकडं मंदिराच्या पुढं बाबा, एखाद्या बारच्या पुढं बसलं तरी तुम्हाला सुट्ट पैसे मिळते. हां, भीक मागणार ते लोक डायरेक्ट. आमच्या गावात झाले भिकारी तर जमीन विकणारे असं आहे. ह्या घटनेमध्ये तो नकार दिला, ते ते टेन्शनमध्ये आला की असा विषय चालला आहे सगळा. आणि त्यांनी तारीख उजाडली या 17 जून आत्ता गेलेली, चिठ्ठी लिहून ठेवली आणि गळफास घेऊन आत्महत्या केली स्वतः. त्या चिठ्ठीत लिहिलं की ती माझ्या बायकोचा ठोकेकर दीपक, त्याच्या विरोधात तक्रार आहे, बायकोविरोधात तक्रार आहे, प्रचंड मानसिक स्थळ ही असंही पैसे पाणी. एक सोन्यासारखा पोरगा फक्त फेसबुकमधली पोरगी बघून नादाला लागला, लग्न केलं आणि गुतला. आत्ता मी तुमच्यासमोर इथं बसलोय ना, तरी पाठीमागून बिबट्याच द्या वाटते म्हणून एक सकरावर माझ्यासमोर आहे आपला, त्याला सुद्धा मी असं ठेवलं की माझ्या बिबट्या ध्यान ठेव, ते सुद्धा पत्नी पीडित. हां, विषय असा आहे, आता लय लांब कशाला, ह्या जगात बरंच असं काय घडतं. मी जे सांगतो तुम्हाला पोलीस रेकॉर्डवरच्या घटना सांगतो, पण ह्या जगात बरंच असं घडतं की जे पोलीस रेकॉर्डवरच येत नाही, कधी धडापलं जातं, हे जातं. अहिल्यानगर जिल्हा माहिती आहे का तुम्हाला? त्याचा विचार करा बा की बा असं बी असू शकतं का? 9 बाया असे आहेत, सगळ्या रांडके आहेत आणि 9च्या 9 जणांनी स्वतःचे नवरं मारल्यात, कोणाचाही तक्रार नाही, काय नाही, काय नाही झालं, केले, जुना काळ झाला तो.
त्यांच्या ज्या पोरी त्याच्यातल्या चौघींनी मला बाकीच्यांच्या आहेत बाजू, पण चौघींनी बी मनावर मारून टाकलं. ही रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड. अशा सुद्धा घटना आहेत, अशी सुद्धा माणसं समाजात आहेत की ते तुम्हाला मंदिरामध्ये कधी देवधर्म दानधर्म करताना दिसणार, कधी कुठल्या वारीला दिसणार, पण त्यांचं जे कर्म आहे ना हे फक्त ते मरुस्तवर एकदा हाय जीवन एकदा संपलं की गॅरंटेड पुढच्या जन्मी ती कुत्री योनीला किडं पडलेली, अशा प्रकारचे कर्म केलेले लोक या पृथ्वी तलाव आहेत. त्यांचं कर्म त्यांना भोगावंच लागणार आहे. हा असा विषय पटलं तर घ्या, नाही तर विषय सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.